रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. व्हिडिओ काढायचं कारण असं झालं एक का मी जे व्हिडिओ टाकते ना सासू सुनांचे, तर मी ते काही असे खोटे नाटे नाही टाकत. जे मला सत्य परिस्थिती ऐकायला येते तीच टाकते मी. माहिती होती तेच टाकते मी बरं का. मी काही असं जोडून जाडून काही टाकत नाही, एकदम सत्य परिस्थिती टाकते. तर बऱ्याचशा लोकांना आवडते पण ते व्हिडिओ मग मी टाकते. तर मी 2-3 दिवसापासून काही टाकले नव्हते, पण मला आज खूप साऱ्या कमेंट आल्या का तुमचे व्हिडिओ खूप खरंच ऐकण्यासारखे राहत्या, खरंच चांगले राहत्या आणि जे सत्य परिस्थिती तेच तुम्ही टाकत जा तुम्ही व्हिडिओ, आम्हाला आवडतं तुमचे व्हिडिओ पाहायला. तर मग आता मी म्हटलं बा आपण 2-3 दिवसापासून टाकला नाही, तर आज आपण टाकू म्हटलं एक व्हिडिओ. तर खरंच आज सासू सुनांचं म्हणजे नुसतं सासूचं आणि सुनाचं नाही त्याच्यामध्ये काही विषय, त्याच्यात सासरा येतो, त्याच्यात नवरा येतो, दीर येतो, ननद येते, सगळे येतात. तर आजकाल सुनांना म्हणजे असं हे राहतं का ननंद जी असती ना, तर एखाद्या नंदेवर कशी वेळ येते, एखाद्या नंदेवर कशी नाही येत, एखाद्याला जाणून बुजून करून घेतोच एखादी ननंद. एखाद्या नंदेवर खरंच सत्य परिस्थिती राहते का तिच्या घरचे चांगले वागवती नाही, खूप त्रास देत्या घरचे. आणि एखादी हाताने पस्तावा करून घेती, संसारामध्ये खेळ करून घेती. असे दोन्ही पण बाजू येते, एक बाजू नाही आहे. पण एखाद्या नंदेवर खरंच वेळ येते का तिला म्हणजे आईबापाशिवाय दुसरा कोणाचा आसरा नाही राहत, मग तिला तो आईबापाचा आसरा घ्यावा लागतो. पण त्या घरामध्ये जे आईबापाची जी सून असती ना, त्या सुनेला अजिबात पटत नाही ते नंदेने येणं जाणं, ते नंदेच्या पोरांनी घरात राहणं, त्या सुनाला अजिबात पटत नाही, तिला अजिबात आवडत नाही. ती म्हणती माझं मी फक्त मी एकटी पाहिजे या घरामध्ये, कोणी नाही पाहिजे, माझा नवरा आणि मीच पाहिजे. आणि जे सासू सासरे जे असते ना, तर ते सासू सासरे बी का जवळ पाहिजे का त्यांच्याजवळ काही असलं तरच ते पण जवळ लागते, नाही तर त्यांच्याजवळ काही नसलं तर ते सुद्धा नको म्हणते सांभाळायला. त्या त्या असं म्हणत्या का नाही तुम्ही पण नाही, फक्त तो नवरा पाहिजे त्यांना, कोणी नाही पाहिजे. का का नवरा तिने तो स्वतः लहानची मोठा केलेला असतो, तिने त्याला सांभाळलेलं असतं, तिने त्याचे काही सगळं काही खवदव काढलेली असती. तशी ती आईवडिलांनी थोडी काढलेली राहते आईवडील सांभाळायला. तर ती काही काही नंगट सुना अशा राहत्या का आईबापसुद्धा नको म्हणत्या हो. पण जे काही काही आईबापाजवळ जर काही पैसे अडके काही असलं ना प्रॉपर्टी, तर मग त्याला लय जवळ करत्या. मग त्याला म्हणत्या नाही आमचे सासू सासरे पाहिजे आम्हाला जवळ, आमचे सांभाळता घर, किंवा आम्ही त्यांना घरं सांभाळता असं नाही म्हणते बरं का. हे माझ्याकडून थोडं चुकलं बोलण्यात, असं नाही म्हणते आमचं घर सांभाळते ते. ते अजून सांगते की मी सांभाळते सासू सासऱ्यांना. आणि पाहायला गेलं तर सासू सासऱ्याजवळ पैसे राहत्या, अडके राहत्या, त्या लालचीने ते सून मूल सांभाळत्या आईबापाला. पण ते काय सांगत्या लोकांना, मी सांभाळते, मी सांभाळतो, मी सांभाळते आईबापाला, दुसऱ्या लेकांनी सांभाळलं नाही, दुसऱ्या सुनांनी सांभाळलं नाही, मीच सांभाळलं. पण तुम्ही का सांभाळलं हे नाही सांगते लोकांना. तुम्ही असं नाही सांगितलं कोणाच्या आईबापाला पेन्सिल राहती, कोणाच्या आईबापाला शेती राहती, कोणाच्या आईबापाच्या नावावर पैसे राहत्या. ते ते असं नाही सांगती आमच्या सासूसासऱ्यांच्या नावावर पैसे आहे, आमच्या सासूसासऱ्यांना पेन्सिल आहे म्हणून आम्ही सांभाळतो, हे कधीही सांगणार नाही ते. ते काय सांगत्या, आम्ही सांभाळतो. काही काही तर नीच बाया अशा म्हणत्या, केलं का तुमचं कोणी काहीच? तुम्हाला 2-3 लेक आहे, 2-3 सुना आहे, त्यांनी केलं का? सगळं काय केलं तर मीच केलं, पण तू का केलं हे कधीही सांगत नाही ती. तू त्या पैशाच्या लालचीसाठी चिवडलं हे कधीही तू सांगत नाही. तू फक्त काय म्हणती, मी केलं, मी मी तुझा गोमत काढला, मी तुझे कपडे धुतले, हे सून म्हणती. पण ती सून का करती हे कधीही कोणाला कबूल नाही होत. ती कधी कोणाजवळ सांगत नाही का माझ्या सासूला एवढी पेन्शिल आहे, का माझ्या सासूजवळ एवढे पैसे आहे म्हणून मी माझ्या सासूचे उठा ठेवे करते, हे कधीही कोणती सून सांगत नाही, कधीही सांगत नाही. ती काय म्हणते, मी करते, मी करते, अशी म्हणती सून. मुलाला पण वाटतं माझीच बायको करते, दुसऱ्या भावाची करत नाही, माझीच बायको करती. पण ती का करती? पण मग एखाद्यावर जर वेळ आली तर ती सून कधीही सहन करत नाही हो, कधी करत नाही. त्या भीती म्हणजे माणसावर कोणता टाईम कसा येईल, कधी येईल, तो कधीही सांगून येत नाही. पण ते आईबापाला सांभाळत्या, फक्त आईबापाचे उठाठेवे करत्या, का का आईबापाजवळ पैसे राहत्या. आणि ती जी मुलगी येईल राहते माहेरी, तिला तिकडं त्रास राहतो म्हणून, तर त्या मुलीला एक सेकंदसुद्धा भाऊभाऊजाई सांभाळू शकत नाही, नाही सांभाळू शकत. ते डायरेक्ट नाही म्हणते, डायरेक्ट भांडण करून टाकते, ते डायरेक्ट नाही म्हणते. पण का मी म्हणते, आज आपल्या जर बहिणीवर असा वेळ आला तर आपल्या बहिणीला आपण असं सांगू का आपल्या भाऊजाईला जाऊन तिथं का तू तिला घरात ठेवू नको, तिला काढून दे तिच्या घरी म्हणून? खरं सांगा, जी सून तिच्या नंदाला काढून देते बाहेर, का म्हणती इथं नाही राहायचं तुमचे, तुम्ही कुठं पण राहा, किंवा तिला तिच्या मुलाबाळांना सांभाळत नाही, तिला त्रास देते, तिला हे करते. आणि जर समजा जर अशी वेळ आपल्या सख्या बहिणीवर जर आली तर आपण ती जी भावजाई राहते आपल्या घरामध्ये, त्या भावजाईला जाऊन सांगतो का, का तू माझ्या बहिणीला हाकलून दे, घरात ठेवू नको, तिला म्हणा तुझ्या तुझ्या घरी जाऊन राय, तिकडं कशी राय, असं सांगतो का सांगा बरं आपण? मग का बरं आपण आपल्या नंदेशी असं वागायचं, कशाकरता वागायचं सांगा बरं?
पण इतक्या म्हणजे काय काय बाया इतक्या हे राहते सुना, अजिबात सहन नाही. फक्त त्यांना नवरा लागतो, नवरा. का का तो नवरा तिन्हीच लहानची मोठा करेल राहतो. त्या आईबापांनी, त्या बहिणींनी काही स्वप्न पाहायला नाही राहते, काहीच नाही पाहायला राहते. अशा घटना घडत राहत्या आणि त्याच्यावर इतका जीव चिडतो व्हिडिओ टाकायला. आता काय सांगायला पाहिजे, पण लोकांना काय वाटत असेल हे का असे व्हिडिओ टाकत्या, पण ज्यांना आवडतं ते सांगत्या टाका तुम्ही, खरंच टाका. तर असं नाही करायला पाहिजे. नंदेसाठी कवत नाही, उद्या तीच वेळ आपल्या बहिणीवर येऊ शकते किंवा आपल्या स्वतःवर पण अशी वेळ येऊ शकते. मग आपल्या जर हातात आलं आहे सगळं, तर घरातलं वातावरण सगळं आपल्या हातात आलं आहे, तर आपण त्याचा फायदा असा नाही घ्यायला पाहिजे. 4 दिवस निघून जातील नंदेचे बी, 4 दिवसांनी तिचा बी काळ उजरून जाईल, तिला बी घरचे सांभाळतील व्यवस्थित, ती जाईल तिच्या तिच्या घरी किंवा तिचं तिचं ती पाहिल. पण 4 दिवस तिला सांभाळायला पाहिजे. कोणी बी राहू मग त्या ठिकाणी, श्रीमंत राहू का गरीब राहू, असं नाही करायला पाहिजे. पण काही लोक अजिबात समजून घ्यायला तयार नाही राहते हो, अजिबात नाही समजून घ्यायला तयार राहते. खरंच इतके म्हणजे काय सांगावं आता त्यांना, काय बोलावं मला तेच कळत नाही. त्यांच्याशी कसं बोलावं ते पण कळत नाही मला. खरंच असं आहे. पण आता जे ज्याला समजेल त्याला आहे. मी तर सत्य परिस्थितीवर एक व्हिडिओ टाकणार आहे. माझ्या संग स्वतः संग जे व्हिडिओ म्हणजे जे घडलेलं आहे ना, त्याच्यावर मी नक्कीच एक व्हिडिओ टाकणार आहे. पण मी थोडीशी घाबरते का, कारण नातेवाईक म्हणशील बाबा यांनी केलं बी आणि आणखीन व्हिडिओमध्ये सांगते, पण काय उपयोग झाला यांचा करायचा. नाही तर मी खरंच सत्य परिस्थितीवर एक व्हिडिओ टाकणार होते का माझ्या स्वतः संग कसं घडलं होतं आणि मी त्याला कशी सामोरी गेली आणि कसं त्याचं पूर्ण हे केलं. माझ्या स्वतःच्या संग झालेलं आहे, पण मी कधीही कोणाचं मन दुखवलं नाही, कधीही नाही. मी ताणल्याची ताण भागवली, भुकेल्याची भूक भागवली, कधीही कोणाच्या आडं गेली नाही, मी कधीही गेली नाही. मी जे खाल्लं असेल ते समोरच्याला खाऊ घातलं असेल. तर मी त्याच्यावर खरंच एक व्हिडिओ बनवू शकते, एकदम सत्य परिस्थितीचा व्हिडिओ आहे. पण मग त्याच्यात काही लोक नाव ठेवतील, काही चांगलं म्हणतील, काही वांगलं म्हणतील, त्याच्यामुळं मी तो व्हिडिओ टाकत नाही. नाहीतर मी स्वतः समोरच्याला सांभाळलेलं आहे, कसं सांभाळलं आहे ते माझ्या जीवाला माहिती आहे. अक्षरशः म्हणजे माझ्याकडं तर काहीच नव्हतं, मला तर पेन्सिलचा आधार नव्हता, कशाचा आधार नव्हता. आत्ताच्या तरी सुनांना आईबापाची सासूसासऱ्यांची पेन्सिल मिळती. आताच्या सुनांना सगळं रेडी करून ठेवलेलं आहे, घरं दारं सगळं जिडली तिडं आहे, त्यांना कुठलंही काही करायची तर हे नाही. तसं आम्हाला तर तसं काही नव्हतं. आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो, तिथून भाड्याच्या घरातून शून्यातून जग निर्माण करून इथपर्यंत आलो आहे. आणि अक्षरशः म्हणजे हप्त्याला दाणे विकत आणून खायचो आम्ही.
दर हप्त्याला एक म्हणजे दर रविवारी धान्य आणायचं आणि ते दळण करायचं आणि दळून आणायचं आणि तेवढंच हप्ताभर खायचं. एवढं खाऊन हे म्हणजे एवढं हातावर आणूनसुद्धा मी सांभाळलेलं आहे. पण मला ते आता असं वाटतं सांगावा एखाद्या व्हिडिओमध्ये किंवा असं वाटतं नाही सांगू बा, असं आपण केल्याचा फायदा नाही होणार काही, त्याच्यामुळे मी सांगत नाही कोणाला. माझे जी मी जी कथेतून निघेले ती कथा खरंच. आणि त्याच्यामुळं चांगले दिवस येतात, एवढं लक्षात ठेवा तुम्ही, खूप चांगले दिवस येतात. म्हणजे आज मी एवढ्याशा भाड्याच्या खोलीतून मी आज इथपर्यंत आले, तर कशामुळं आले का हा दुसऱ्याचा आत्मा शांत केला म्हणून मी आज इथपर्यंत आले. का फक्त आत्मा शांत केला, मी कधीही कोणाच्या आत्म्याला दुखवलं नाही खाण्यापिण्याच्या बाबतीत. नाहीतर मग मी जशाला तशी होती, बोलण्याला होती, कोणी आपल्याला बोललं तर त्याला उत्तर द्यायला होती, प्रत्येक गोष्टीला होती मी जशात तशी. पण खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये अजिबात मी जीव घातला नाही. आजचं म्हणजे रविवारी जर धान्य आणलं ना तर शनिवारी का संपाना ते, शनिवारी आपण नुसता भात करून खायला असेल, पण कधीही कोणाला म्हणले नसेल का आज माझ्या घरात पीठ नाही आहे आणि मी आज तुला खायला देणार नाही, कधी म्हटले नाही मी. मी म्हणायचे जाऊ द्या, जेवर आहे तवर आपण खाऊ घालू, ज्या दिवशी आपलं संपल त्या दिवशी ते उपाशी ना आपण आहे उपाशी. पण मी कधी कोणाचं मन दुखवलं नाही, कधी कोणाचा आत्मा उपाशी ठेवला नाही, कधीच नाही. त्याच्यामुळं मला एवढे चांगले दिवस आले, एवढं पाहायला भेटलं. आणि अक्षरशः भाड्याच्या घरात राहिली मी. आज माझं हे ते 1 2 3 3 आणि 3 3 4 5 6 7 आठवं घर आहे माझं हे, आठवं घर आहे. मला काय त्याचा गर्व नाही आहे का माझं आठवं घर आहे, पण माझं हे आठवं घर आहे, आठवं. आणि मी भाड्याच्या घरात राहत होती, भाड्याच्या एवढ्याशा, ते बी बदा बदा गळायचं. ज्यावेळेस त्या घरात राहायला गेले ना मी, तर अक्षरशः पलंगवर बसून राहिले, खाली साऱ्या घरात पाणी तुंबेल आणि वरून बदा बदा ते कौलाचं घर गळायचं. ती घर मालकिनीने पाहिलं हे घर गळू राहिलं, तिला माहिती होतं गळतं म्हणून ती डोकायला आली, गळलं की ती पाहायला आली तर त्या घरात सगळं पाणी तुंबेल होतं. ती घर मालकीन टिकाव घेऊन आली, मला म्हणे खंद म्हणे इडं. तर स्टोव बाजूला केला, तेव्हा स्टोव होते आमच्याजवळ, गॅस नव्हते. तर स्टोव बाजूला करून ती घरात खंदून काढायला लावलं तिने उभं राहून मला. आणि म्हणे इथं जिरू दे म्हणे, रात्रभर पाणी जिरल म्हणे आता हे सगळं. आणि त्या पलंगावरच बसून राहिले मी. आणि ते अख्खं पावसाचं पाणी त्या खड्ड्यात जिरलं रात्रभर. आणि परत सकाळी आणखीन ते भुई घेतल्यासारखं करून घेतलं मी, सारून सरून घेतलं. असं घरात राहिलेली मी. आणि आज हे माझं आठवं घर आहे. म्हणजे फक्त आपली नीतिमत्ता चांगली ठेवायची, नीतिमत्ता चांगली ठेवायची, सगळं देतो देव, सगळं देतो. पण असं कधीही करायचं नाही, कधी कोणाचा आत्मा दुखवायचा नाही, कधी नाही. अहो जरी आली एखादी ननद रागावायता का नाही 4 दिवस 2 दिवस, तर अहो आपण जे खाऊ ते ती खाईल ना.
ती जाणारच ना तिच्या घरी 4 दिवसांनी, 8 दिवसांनी, 2 महिन्यांनी, 4 महिन्यांनी. आपल्या घरात जे आहे ती ती खाईल ना. आणि तिच्या आईबापांनी कमवून ठेवलेलं असतं, तिच्या आईबापाजवळ चार पैसे राहत्या. आपण काय आपल्या कष्टाने तर तिला पोचू शकत नाही ना, पोचवायची गरज पण नाही. तिच्या तिच्या आईबापाचं तिच्याजवळ राहतं म्हणून ती हक्काने आपल्या दारात येते ना. ती काय येते, तिच्या आईबाप आहे म्हणूनच येते. आईबाप नसल्यावर कोणती बहीण येऊ शकत नाही भावाच्या दारात. अशा भावजाई असल्यावर तर अजिबातही येणार नाही, कोणतीच बहीण येणार नाही. ती तिकडंच तिचं सांभाळल, ती काय करायचं ती तिकडंच करल ती. अशा भावजाया आताच्या अशा मिळाल्या आहे का ती बहीण येऊच शकत नाही घरामध्ये. ती तिकडंच जाईल, तिच्या आईबाप ती हक्काने येईल, ती तिकडंच जाईल, पण येणार नाही. कारण आताच्या भावजायांना इतकं झालेलं आहे, त्या अजिबात सांभाळायला तयार नाही. त्या फक्त मीपणा दाखवते, फक्त माझं दाखवते, फक्त मलाच मीच दिसले पाहिजे या घरामध्ये आणि मीच राहिले पाहिजे. तर बघा कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. चला, रामकृष्ण हरे.